महाराष्ट्र राज्यातील लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज पूर्ण होत आहे. 45 सातारा लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया आज पूर्ण होत आहे. सातारा जिल्ह्यातील गोगवे या गावामध्ये मतदान हे मोठ्या उत्स्फूर्तपणे नागरिकांनी केलेले आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
मी सध्या गोगवे विद्यालय या ठिकाणी मतदान सुरू आहे लोकसभेचं, सातारा लोकसभेचं. या ठिकाणी 85 वर्षाच्या आजीबाईंनी मतदान केलं आहे. त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया मी जाणून घेणार आहे. कसं वाटतंय मतदान करताय? किती वर्ष तुम्ही मतदान करताय आणि काय सांगाल?
80 85.
80 85 पासून करतोय.
80 वर्ष झाली.
80 वर्ष झाली.
80 वर्ष झाली. मग काय मतदान केलं पाहिजे लोकांनी की काय सांगाल लोकांना?
केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
आणि इतरांना काय सांगाल? लोकांनी येऊन इतर मतदान करायला पाहिजे ना?
सर्वांनी केलं पाहिजे.
सगळं.
तेजल तानाजी कदम आणि आज मी पहिल्यांदाच माझा मतदानाचा हक्क बजावला आहे. मला 18 वर्ष पूर्ण झाले आहेत. आपल्याला लोकशाहीने 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान करण्याचा अधिकार दिला आहे आणि या अधिकारामुळे मला खूप आनंद झाला आहे, कारण मी पहिल्यांदाच मतदान केले आहे. Thank you.
आपला हक्क बजवायला पाहिजे. आत्तापर्यंत आपण हक्क बजवीत आलो तसं हक्क बजवायला पाहिजे. वयस्कर झाले तरी सगळ्यांनी आपला हक्क बजवायला पाहिजे. आपल्या गावचा विकास होण्यासाठी ऊन असलं काय असलं तरी आपल्याला हे मतदान हे करायलाच पाहिजे.
मी आहे संतोष मालुसरे. महाराष्ट्र राज्यातील लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात आज मतदान होत आहे. दरम्यान सातारा लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये सध्या गोगवे येथे गोगवे विद्यालय या ठिकाणी मतदान होत आहे. मतदान दरम्यान सध्या पोलीस बंदोबस्त आहे. अतिशय शांततेत हे मतदान सुरू आहे. आपण पाहू शकता मतदारांच्या या ठिकाणी शांततेत मतदान चाललेलं आहे. महाराष्ट्रात 11 मतदारसंघात हे आज मतदान होत आहे. सर्वांना आव्हान करण्यात आलेलं आहे की मतदानाचा आपल्याला जो हक्क मिळालेला आहे तो सर्वांनी बजावला पाहिजे आणि सर्वांनी भरभरून मतदान केलं पाहिजे, अशीच या ठिकाणी सर्वांना विनंती करण्यात येत आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, VM news, Gogwe.